आता तुमच्या समोर गवळण सादर करत आहे स्वाती चौगुले. टिपक्याची चोळी बाई रंगान फुलेली, टिपक्याची चोळी बाई रंगान फुलेली,
टिपक्याची चोळी बाई रंगान फुलेली, टिपक्याची चोळी बाई रंगान फुलेली,
टिपक्याची चोळी बाई रंगान फुलेली, टिपक्याची चोळी बाई रंगान फुलेली,
टिपक्याची चोळी बाई रंगान फुलेली, टिपक्याची चोळी बाई रंगान फुलेली, तुझी माझी जमली जोडी आता
यशोदे माय ग, तुझी माझी जमली जोडी माझी यशोदे माय ग,
तुझी माझी जमली
जोडी आता यशोदे माय ग, तुझी माझी जमली जोडी आता यशोदे माय ग,
तुझी माझी जमली जोडी माझी यशोदे माय.
त्याला त्या दोघींना घेऊन ये जा, आर्या आणि शिरेशा मित्राला, त्या पोरग्याला पण बोलव.
तुझी माझी जमली जोडी माझे यशोदे माय ग, तुझी माझी जमली जोडी माझे यशोदे माय ग.
तुझ्या कानाने माझी वेणी ओढिली, तुझ्या कानाने माझी वेणी ओढिली,
तुझ्या कानाने माझी वेणी ओढिली,
तुझ्या कानाने माझी वेणी ओढिली,
तुझ्या कानाने माझी वेणी ओढिली, तुझ्या कानाने माझी वेणी ओढिली,
तुझ्या कानाने माझी वेणी ओढिली, तुझ्या कानाने माझी वेणी ओढिली.
माझा काना साधा भोळा वेणी ओढायचा नाही ग, माझा काना साधा भोळा वेणी ओढायचा नाही ग,
माझा काना साधा भोळा वेणी ओढायचा नाही ग, माझा काना साधा भोळा वेणी ओढायचा नाही ग,
माझा काना साधा भोळा वेणी ओढायचा नाही ग, माझा काना साधा भोळा वेणी ओढायचा नाही ग,
माझा काना साधा भोळा वेणी ओढायचा नाही ग, माझा काना साधा भोळा वेणी ओढायचा नाही ग.
टिपक्याची चोळी बाई रंगान फुलेली, टिपक्याची चोळी बाई रंगान फुलेली,
टिपक्याची चोळी बाई रंगान फुलेली, टिपक्याची चोळी बाई रंगान फुलेली.
तुझी माझी जमली जोडी माझे यशोदे माय ग, तुझी माझी जमली जोडी माझे यशोदा माय ग,
तुझी माझी जमली जोडी माझे यशोदे माय ग, तुझी माझी जमली जोडी माझी यशोदे माय ग.
तुझ्या कानाने माझा पदर ओढिला, तुझ्या कानाने माझा पदर ओढिला,
तुझ्या कानाने माझा पदर ओढिला, तुझ्या कानाने माझा पदर ओढिला,
तुझ्या कानाने माझा पदर ओढिला, तुझ्या कानाने माझा पदर
तुझ्या कानाने माझा पदर ओढिला, तुझ्या कानाने माझा पदर ओढिला.
माझा काना साधा भोळा पदर ओढायचा नाही ग. माझा काना साधा भोळा पदर ओढायचा नाही ग.
आम्ही कोणत्या
माझा काना साधा भोळा पदर ओढायचा नाही ग. माझा काना साधा भोळा ओढायचा नाही ग.
पदर माझा काना साधा भोळा पदर ओढायचा नाही ग. माझा काना साधा भोळा पदर ओढायचा नाही ग.
माझा काना साधा भोळा पदर ओढायचा नाही ग. माझा काना साधा भोळा पदर ओढायचा नाही ग.
मला नेयाला बाबा या मला नेयाला, या मला नेयाला बाबा या मला नेयाला, या मला नेयाला.
गाडीली पालखी, गाडीली पालखी, गाडीली पालखी, गाडीली पालखी, कानी लाडकी वाणी लाडकी, लाडकी वाणी लाडकी, कानी लाडकी आणि लाडकी,
आणि लाडकी ग आणि लाडकी.
वडाच्या फांदीला,
वडाच्या फांदीला,
वडाच्या फांदीला,
वडाच्या फांदीला,
पाळणा बांधिला व
पाळणा बांधिला, पाळणा बांधिला ओ पाळणा बांधिला,
पाळणा
बांधिला पाळणा बांधिला, पाळणा बांधिला ओ पाळणा बांधिला.
ये वडा निरोप,
ये वडा निरोप,
ये वडा
निरोप, ये वडा निरोप.
सांग माझ्या बाबांना रे, सांग माझ्या बाबांना,
सांग माझ्या बाबांना रे, सांग माझ्या बाबांना,
सांग माझ्या बाबांना रे, सांग माझ्या बाबांना,
सांग माझ्या बाबांना रे, सांग माझ्या बाबांना.
बाबा या मला नेयाला,
बाबा या मला नेयाला,
बाबा या मला नेयाला,
बाबा या मला नेयाला.
गणपतीच्या सणाला, गणपतीच्या सणाला,
गणपतीच्या सणाला, हो गणपतीच्या सणाला,
गणपतीच्या सणाला, गणपतीच्या सणाला,
गणपतीच्या सणाला हो गणपतीच्या सणाला.
आणि धाडिली पालखी,
धाडिली पालखी,
आणि धाडिली
पालखी, धाडिली पालखी,
धाडिली पालखी लेकानिली लाडकी,
धाडिली पालखी लेकानिली लाडकी,
आणि धाडिली पालखी लेकानिली लाडकी,
धाडिली पालखी लेकानिली लाडकी. शंकराची बायको पार्वती पुत्र गणपती.
आणि पायातल्या पट्ट्या हरवल्या मला सापडत नाही. पायातल्या पट्ट्या हरवल्या मला सापडत नाही.
पायातल्या पट्ट्या हरवल्या मला सापडत नाही. पायातल्या पट्ट्या हरवल्या मला सापडत नाही.
पायातल्या पट्ट्या हरवल्या मला सापडत नाही. पायातल्या पट्ट्या हरवल्या मला सापडत नाही.
पायातल्या पट्ट्या हरवल्या मला सापडत नाही. पायातल्या पट्ट्या हरवल्या मला सापडत नाही.
सापडल्या माझ्या नंदेला नणंद देतच नाही. सापडल्या माझ्या नंदेला नणंद देतच नाही.
सापडल्या माझ्या नंदेला नणंद देतच नाही. सापडल्या माझ्या नंदेला नणंद देतच नाही.
सापडल्या माझ्या नंदेला नणंद देतच नाही. सापडल्या माझ्या नंदेला नणंद देतच नाही.
सापडल्या माझ्या नंदेला नणंद देतच नाही. सापडल्या माझ्या नंदेला नणंद देतच नाही.
शंकराची बायको पार्वती मुल गणपती. शंकराची बायको पार्वती मुल गणपती.
शंकराची बायको पार्वती मुल गणपती. शंकराची बायको पार्वती मुल गणपती.
शंकराची बायको पार्वती मुल गणपती. शंकराची बायको पार्वती मुल गणपती.
शंकराची बायको पार्वती मुल गणपती. शंकराची बायको पार्वती मुल गणपती.
गळ्यातली गातन हरवली मला सापडत नाही. गळ्यातली गातन हरवली मला सापडत नाही.
गळ्यातली गातन हरवली मला सापडत नाही. गळ्यातली गातन हरवली मला सापडत नाही.
वा बुवा. वा वा. गळ्यातली गातन हरवली मला सापडत नाही. गळ्यातली गातन हरवली मला.
गौरी सणाला.
आलो आलो.
गौरी सणाला.
तुम्ही आहो या गौरी सणाला, तुम्ही आहो या गौरी सणाला.
तुम्ही आओ या गौरी सणाला, तुम्ही आओ या गौरी सणाला.
आव सीतामाई बोलते रामाला, अव सीतामाई बोलते रामाला.
आओ सीतामाई बोलते रामाला, आओ सीतामाई बोलते रामाला.
तुम्ही आहो या गौरी सणाला, तुम्ही आहो या गौरी सणाला.
तुम्ही आओ या गौरी सणाला, तुम्ही आओ या गौरी सणाला.
अरे मथुरेमध्ये अवतार धरिला, कृष्णा देवकीच्या गर्भाशी आला.
मथुरेमध्ये अवतार धरिला, कृष्ण देवकीच्या गर्भाशी आला.
अरे मथुरेमध्ये अवतार धरिला, कृष्णा देवकीच्या गर्भाशी आला.
मथुरेमध्ये अवतार धरिला, कृष्ण देवकीच्या गर्भाशी आला.
अरे आला रे आला कृष्णदेव आला जो बाळा जो.
आला रे आला कृष्ण देवाला जो बाळा जो रे जो.
अरे आला रे आला कृष्णदेव आला जो बाळा जो.
आला रे आला कृष्ण देवाला जो बाळा जो जो रे जो.
अरे गोकुळामध्ये मोठा तो झाला.
गोकुळामध्ये मोठा तो झाला.
अरे गोकुळामध्ये मोठा तो झाला.
गोकुळामध्ये मोठा तो झाला.
अरे नंदाच्या घरी आनंद झाला जो बाळा.
जो रे जो. नंदाच्या घरी आनंद झाला जो बाळा जो जो रे जो.
अरे नंदाच्या घरी आनंद झाला जो बाळा जो रे.
नंदाच्या घरी आनंद झाला जो बाळा जो जो रे जो.
अरे सुंदर माझे जाते ग फिरते बहुत.
सुंदर माझे जाते ग फिरते बहुत.
अरे ओव्या गाऊ कौतुक तू ये रे बा विठ्ठला.
तू ये रे बा विठ्ठला.
अरे ओव्या गाऊ कौतुक तू ये रे बा विठ्ठला.
ओव्या गाऊ कौतुका तू ये रे बा
अरे ये रे बा विठ्ठला.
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 आणि ओव्या गाऊ कौतुका तू ये रे बा विठ्ठला.
अरे ओव्या गाऊ कौतुक तू ये रे बा विठ्ठला.
अरे दळण दळिले पीठ हो भरिले.
दळण दळिले पीठ हो भरिले.
अग दळण दळिले पीठ हो भरिले.
दळण दळिले पीठ हो भरिले.
आणि सासू पुढे ठेविले ग येरवा विठ्ठला.
आणि सासू पुढे ठेविले ये रे बा विठ्ठला.
आणि सासू पुढे ठेविले ग येरवा विठ्ठला.
आणि सासू पुढे ठेविले ये रे बा विठ्ठला.
अरे विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला.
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 अरे वालवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला.
अरे वालवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडला.
अरे वालवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला.
अरे वालवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडला.
अरे हात्या पाट्या आणि हुतू तू गोट्या डाव मांडिला.
अरे हात्या पाट्या आणि हुतू गोट्या डाव मांडला.
अरे विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला.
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 अरे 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 झेंडा रोविला.
अरे झेंडा रोविला. अरे.